नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की आत्ता श्रावण महिना चालू होणार आहे 5 ऑगस्टपासून, हे बऱ्याच जणांना माहिती आहे. तर मग श्रावण महिन्यात बरेच जण पारायण करतात, श्री स्वामी समर्थ याचे पारायण करतात, गुरुचरित्राचे पारायण करतात. पण असे म्हटले जाते की पूर्ण श्रावण महिना शंकराच्या सगळ्यात जास्त सेवा केल्या जातात. तर त्यापैकी मग ही एक सेवा आहे, म्हणजेच की पारायण, शिवलीलामृतचं पारायण. हे पारायण पूर्ण महिनाभर करतात, पण ज्या महिलांना किंवा ज्या दादांना हे पारायण महिनाभर करणं शक्य होत नसेल किंवा दररोज अध्याय वाचन करणं शक्य होत नसेल तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. म्हणजे शिवलीलामृत या पोथीतील संपूर्ण अध्याय वाचन न करता त्यातला एकच अध्याय वाचन करायचा आहे दररोज. तर तो कोणता अध्याय वाचन करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय. तर काय करायचं आहे, तुम्हाला जर दररोज शक्य होत नसेल 11वा अध्याय वाचन करायचं आहे. शिवलीलामृत ग्रंथ सगळ्यांकडे असेल किंवा नसेल, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांना जवळपास दुकानात म्हणा पुस्तकाचे किंवा एखादं मंदिर वगैरे असेल तर शिवलीलामृत अध्याय 11वा या अध्यायाचं तुम्हाला एक छोटंसं पुस्तक भेटन. तर ते पुस्तक तुम्ही घेऊन यायचं आहे. त्यासाठी तुम्ही पूर्ण ग्रंथ नाही आणलात तरी चालेल. मग ते छोटंसं पुस्तक आणल्यानंतर तुम्हाला दररोज वाचन करणं म्हणजे दररोज पण तो अध्याय वाचन करणं शक्य होत नसेल, जमत नसेल तर मग तुम्ही प्रत्येक सोमवारी जरी वाचन केलात तरी चालेल. शक्यतो तुम्ही सकाळीच वाचन करा. म्हणजे काय होतं की म्हणजे बरेच जण काही काही भागामध्ये ज्यावेळेस सोमवारचा उपवास केला जातो तर त्या काही भागांमध्ये दुपारचा उपवास सोडला जातो आणि काही भागामध्ये संध्याकाळी उपवास सोडला जातो. मग तुमच्या इकडं ज्यावेळेस उपवास सोडला जातो त्या अगोदरच तुम्ही ज्या शंकराची पूजा वगैरे करतो घरी किंवा मंदिरात जाऊन किंवा वाचन वगैरे करतो किंवा इतर ज्या सेवा करतो त्या सेवा करत असाल त्याच वेळेस तुम्ही मग वाचन करायचं आहे 11वा अध्यायाचं. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस इतर सेवा आपण करतो त्यावेळेस आपलं मन एकदम शंकराच्या चरणी म्हणा किंवा शंकराच्या सेवेसाठी मन विचलित होत नाही, मन लागून आपण सेवा करतो. त्यामुळं मग त्याच वेळेस तुम्हाला तो अध्याय पण वाचन करायचा आहे.
तर मग याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या सेवा करायच्या आहेत? तर तुम्हाला पूर्ण महिनाभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता बऱ्याच जणांना दररोज नसेल जमत, घरातली कामं असतात किंवा नोकरीसाठी महिला बाहेर असतात, त्यावेळेस जर नसेल जमत तुम्हाला ह्या सेवा करणं, ओम नमः शिवाय या मंत्राचा, या नामाचा जप करणं, तर मग तुम्ही प्रत्येक सोमवारी जरी केलात तरी चालेल. पण सोमवारी किंवा तुम्हाला देवापुढे बसून किंवा शंकराच्या मंदिरात बसून जप करायला जमत नसेल तर तुम्ही मग मोबाईलवर पण जप लावू शकता. म्हणजे काय होतं की त्यावेळेस तुमच्या पण कानावर ऐकायला येतं आणि मग तुमच्या तोंडातून पण जप होतो आणि मग घरातील इतर सगळ्या व्यक्तींना पण ऐकायला जातं आणि घरात प्रसन्न वातावरण राहतं. त्यासाठी तुम्ही पूर्ण महिनाभर जरी या मंत्राचा जप घरात लावलात, म्हणजे हे मंत्र घरात लावलात, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तर ते सगळं तुमच्यासाठी किंवा तुमच्या घरासाठी सगळ्यात चांगलं आहे. तर तुमच्याकडून अजून कोणत्या सेवा होत असतील करणं शक्य, तर मग तुम्ही करू शकता. पण इतर कोणत्या जमत नसतील तर तुम्ही ह्या सेवा नक्की करा की शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय वाचन करणे आणि प्रत्येक सोमवारचा उपवास करणे आणि दररोज शक्य होत नसेल तर प्रत्येक सोमवारी घरी पूजा करा किंवा मंदिरात जाऊन पूजा करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तुम्ही ज्या पण काही सेवा करता, तुमच्या ज्या पण सेवा आहेत त्या सेवा रुजू करून घेतात. त्यामुळं मग जेवढं शक्य होत असेल तुम्हाला सेवा करणं तेवढं तुम्ही सेवा करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. परत एका नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून वेगवेगळी माहिती हवी असेल तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.